काँग्रेसचे विजयकुमार हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली हुतात्मा चौक इथं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आला.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून आपले पाय धुवून घेतले. याच्या निषेधार्थ सोलापूर शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रात नाना पटोले यांच्या विरोधात भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं. सोलापुरातील आंदोलनात नाना पटोले यांच्या फोटोस चिखल लावत निषेध नोंदवण्यात आला होता. भाजपच्या या प्रवृत्तीचा खोट्या अपप्रचाराला निषेध व्यक्त करण्यासाठी काँग्रेसचे विजयकुमार हत्तुरे यांच्या नेतृत्वात चार हुतात्मा चौक इथं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या फोटोस दुग्धाभिषेक करण्यात आला.
विजय असो. नानाभाऊ पटोले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा.
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या विरोधात मध्यंतरी भाजपनं जे आंदोलन केलं होतं की नानाभाऊ हे संत परंपरेतला माणूस आहे आणि नानाभाऊ गजानन महाराजांचं दर्शन घेऊन हे नॅचरली चिखलातून गेलेले होते आणि गुरु आणि शिष्याचं एक नातं असतं आणि त्या कार्यकर्त्याचं प्रेम होतं, ते पाय धुतले, त्याचा तो संदर्भ घेऊन भाजपवाल्यांनी आपला पराभव झालेला हे पचनी पडलं नाही, त्या मानसिकतेतून बाहेर येण्यासाठी चिखल घेऊन या सोलापूरमध्ये जे तुडवण्यात आलं, एक हीन कृत्य करण्यात आलं, त्याचा निषेध म्हणून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नानाभाऊंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पवित्र करण्यात आलेलं आहे. कारण नानाभाऊ हे येणाऱ्या काळात महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत.
यावेळी काँग्रेसचे जिल्हा संघटक रमेश हजापुरे, नामदेव फुलारी, अमर पाटील, काशीनाथ होनराव, परशुराम राऊतराव, समर्थ हिटनपल्ली आदींची उपस्थिती होती.